पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
कार्यकर्त्यांची सगळ्यांची आणि माझी सुद्धा महालक्ष्मी देवीवर खूप श्रद्धा आहे. मी यापूर्वीच तुम्हाला आलो त्यावेळेस सांगितलं होतं का माझं तिकीट भेटायच्या आधी मी इथून चाललो होतो. एक मित्र म्हणला, बुवा आपल्याला इथं जायचं, दर्शन मंदिरात आलो, दर्शन घेतलं, बसलो. संध्याकाळी उमेदवारी मला भेटली होती. त्यानंतर मला आठवतं माझी चौथी पाचवी चक्कर असं. आणि जो तुमचं म्हणणं आहे पाणी, पाण्याची काळजी करू नका. आपल्याला पाच वर्ष खूप आहे. ज्यांना चाळीस वर्षाने करता आलं त्यांना उत्तर आपल्याला पाच वर्षाच्या आत द्यायचंय. पाच वर्ष सुद्धा पूर्ण होऊन देणार नाही मी. पाच वर्षाच्या आत या भागाला पाणी देऊन आपल्याला सुजलाम सुफलाम करायचंय. त्यामुळं महाराज कीर्तनामध्ये किंवा अशा याच्यात बोलताना शब्द लय तोलून बोलून बोलावं लागतं. आपल्याला इतर ठिकाणी लागलेली सवय बॅटिंग करायची, परंतु इथं गुरुवर्य असतात, सगळे आपले वरिष्ठ असतात आणि आपल्यापेक्षा अभ्यासू, त्यामुळं मी जास्त बोलणार नाही महाराज. पुन्हा आपण सर्व आज जो उत्सव काकडवाडीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतो, मोठी संख्या आमच्या लाडक्या बहिणीची आहे, लाडके भाऊ बी आहे. आणि आजकाल ज्या सप्ताहाकडं तरुणांचं दुर्लक्ष होत होतं, तरुण वर्ग कमी झाला होता, पण महाराजांमुळं महाराजांसारखे जे काही आहेत ते ज्या पद्धतीने प्रबोधन करताय त्यामुळे एक समाधान वाटतं का तरुणांचा सुद्धा सहभाग या सगळ्या याच्यामध्ये वाढलाय. आपण जो काही उत्सव चालू आहे हरिनाम सप्ताहाच्या याला सर्व उपस्थित राहायला आपल्या सर्वांना माझ्या खताळ परिवाराकडून शुभेच्छा देतो.
मारुती एंटरप्राइजेस, आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.